एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दत्तू भाटरांच्यासारखी आमच्या सरकारने आणले, जन्मभर साथ दिली. आणि आज काय बघतोय आम्ही, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, दत्तू भाटरांचा वारसा आहे, त्यांनी काय केलं, त्यांना काय द्यायचं ठेवलं, काय कमी द्यायचं ठेवलं? विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं, अनेक मंत्रिपदं दिली, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, देशाच्या साखर धंद्याचं सर्व हिंदुस्थानचं अध्यक्षपद दिलं, अनेक संस्थेमध्ये काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दत्तू भटरांच्यावरील जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक पाच टक्के सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली. आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत नसतील, आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत नसतील, ते तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांची सुद्धा निष्ठा ठेवणार नाहीत. ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात ठेवावी.